एक प्रश्न विचारू का तुम्हाला? तुम्ही इतकं सगळं सहन करता, पण तरीही लोकांना वाटतं तुम्हाला काहीच फरक पडत नाही, हे दुखत नाही का? तर मी रुपाली तुमचं आमची रॉयल फॅमिली या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आपण अशा जगात राहतो जिथे जो जास्त बोलतो तो मजबूत समजला जातो आणि जो शांत राहतो तो कमजोर. पण हे पूर्ण सत्य नाही. खूप वेळा शांत राहणारी माणसं सगळ्यात जास्त लढाया लढत असतात आतमध्ये, कोणालाही न दिसणाऱ्या. आपण रोज उठतो, काम करतो, जबाबदाऱ्या निभावतो, लोकांशी हसून बोलतो आणि बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतमध्ये एक थकवा साचलेला असतो. असा थकवा जो झोपूनही जात नाही, कारण तो शरीरात नसतो, तो असतो मनाचा. आणि मनाचा थकवा कोणालाच दिसत नाही. म्हणूनच लोक विचारत नाहीत, हे गृहीत धरतात, तू Strong आहेस, तू सावरून घेतेस, तू सावरून घेतेस, तुला जमेल. पण कोणी हे विचारत नाही की तुला खरं जमेल का? तुला किती वेळा स्वतःला समजावं लागतं, की किती वेळा स्वतःलाच भावनांना गप्प असावं करावं लागतं. आपण सगळ्यांसाठी उभे राहतो, सगळ्यांना समजून घेतो, पण सगळ्यांच्या चुका माफ करतो. पण जेव्हा आपल्या मनाची थोडी साथ हवी असते तेव्हा आजूबाजूला कोणीच नसतं. आणि तेव्हा पहिल्यांदा जाणवतं, मी इतकी एकटी कधी झाले. लोक असतात, नाती असतात, पण तरी आतमध्ये एक पोकळी असते, कारण नात्यांची गर्दी असूनही समजून घेणारा कोणीच नसतो. आणि हीच गोष्ट सगळ्यात जास्त दुखवते. आपण कोणाकडून फार काही अपेक्षा ठेवलेली नसते. एवढंच हवं असतं की कोणीतरी म्हणावं, थांब थांब, तुला पण थकायला परवानगी आहे. पण असं कोणीच म्हणत नाही, कारण आपण स्वतःला ती परवानगी दिलेली नसते. आपणच स्वतःला सतत सांगत राहतो, मला जमेल, मी Strong आहे. पण Strong असणं म्हणजे कायम शांत असणं किंवा शांत राहणं नाही. Strong असणं म्हणजे कधी कधी दुःखाचं, स्वतःचं दुःख मान्य करणं. पण आपण ते करत नाही. आपल्याला भीती वाटते, आपण कमकुवत दिसू लागू, लोक काय म्हणतील. पण सत्य हे आहे की लोक आधीच बोलत असतात.
पण लोक काय म्हणतील याच्याकडे आपण विचार करत असतो. हे केलं तरी मग स्वतःला गमावून जगण्यापेक्षा थोडं स्वतःसाठी उभं राहिलेलं बरं. आपण खूप वेळा चुकीच्या लोकांकडून समजून घेण्याची अपेक्षा करतो किंवा ठेवतो आणि जेव्हा ती अपेक्षा पूर्ण होत नाही स्वतःलाच दोष देतो. पण प्रत्येक माणूस तुमचं दुःख समजून शकत नाही, कारण लोक फक्त त्यांच्या सोयीपुरते तुमच्याशी जोडलेले असतात. तुम्ही उपयोगी आहात तोपर्यंत. आणि हे स्वीकारणं खूप कठीण असतं, कारण आपण नात्यांना खूप मनापासून धरून ठेवतो. पण नाती तेव्हाच टिकतात जेव्हा दोन्ही बाजूंनी समज असते. एकतर्फी सहनशीलता म्हणजे नातं नसतं, ती सवय असते. आणि सवयी मोडल्या नाहीत तर त्या आपल्यालाच मोडून टाकतात. कधी कधी आपल्याला असं वाटतं, मी जरा कमी बोलले असते, जरा जास्त ॲडजस्ट केलं असतं, तर कदाचित हे नातं वाचवलं असतं. पण सत्य हे आहे की ते नाते, जे नाते तुमच्या शांततेवर उभं आहे, ते नातं टिकवण्यासारखं नव्हतं किंवा नसतं, कारण त्यात तुम्ही हळूहळू नाहीसा होत जाता आणि एक दिवस आरशात पाहताना स्वतःलाच ओळखू शकत नाही. आज हा ब्लॉग पाहणाऱ्या प्रत्येक माणसाला मी हे सांगू इच्छिते, तुम्ही थकलेले आहात आणि ते मान्य करणं चुकीचं नाही. तुम्हाला आधार हवा आहे आणि ते मागणं कमजोरी नाही. स्वतःला सतत Strong राहायला भाग पाडू नका, कारण माणूस आहात तुम्ही, भावना असलेला, मर्यादा असलेला, आणि त्या मर्यादा ओलांडल्या की मन तुटतं. पण मन तुटण्याआधी थांबणं आपल्या हातात असतं. आजपासून स्वतःशी प्रामाणिक राहा. जे दुखतं ते मान्य करा, जे ते आदर नाही तिथे थांबू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःची किंमत कोणी कोणी ओळखली नाही तरी स्वतःची कमी करू नका, कारण शेवटी तुमच्यासोबत कायम राहणारी एकच व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. व्हिडिओ पाहताना तुम्हाला असं वाटलं असेल की कोणीतरी तुमच्या मनातलं बोलून दाखवतंय, तर समजा तुम्ही एकटी नाहीत. पण स्वतःसाठी उभं राहणं तुम्हालाच करावं लागेल. असेच मनाला लागणारे प्रत्येक वेळी नवीन विचार ऐकायचे असतील तर चॅनेल सबस्क्राईब करा, कारण इथे गोड खोटं नाही, इथे फक्त खरं बोललं जातं. धन्यवाद.